पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 8. झुंजारचे साथीदार. झुंजार उघड्या खिडकीतून उडी घेऊन आपल्या कामगिरीवर निघून गेल्यानंतर भानावर आलेल्या अमीरने बाजूच्या खोलीतील दिवा लावला व नंतर जमिनीवर पडून वळवळणाऱ्या बदमाशाच्या खाली पडलेल्या पिस्तुलाचे त्याच्या मस्तकावर फटके मारून त्याची धडपड थांबवली व त्याला एका कोपऱ्यात ओढून त्याच्या अंगावर एक मोठा कोच ठेवला व नंतर सिगारेट ओढीत त्याने खिन्न मुद्रेने विजयेकडे पाहिले. ताई, तुम्ही ओरडत का नाही किंवा तसेच काही का करीत नाही? त्याने कष्टी स्वरात विचारले. तुम्ही बोंबाबोंब करू लागलात म्हणजे तेवढेच मला बरे वाटेल, विजया हसून म्हणाली. त्यापेक्षा या माणसाचे तोंड बंद करणे योग्य होणार नाही काय? विजयेचे म्हणणे बरोबरच होते. अमीरने ज्याच्या छातीवर जड कोचाचे दडपण घातले होते तो माणूस आता जरा जास्त प्रमाणात विव्हळू लागला होता. आपण त्याच्याच पिस्तुलाचा उपयोग करून त्याचे तोंड कायमचे बंद करावे काय? अमीरने विचारले. मला वाटते त्याचे हातपाय बांधून त्याच्या तोंडावर बोळा कोंबणे जास्त योग्य होईल, विजया म्हणाली. पण त्यासाठी येथील पडदा फाडावा लागेल आणि तुम्ही येथून पळून गेलात तर हॉटेलचे बिल मला भरावे लागेल. यांच्या बॅगेत दोरी वगैरे सर्व साहित्य आहे. तुम्ही एक क्षणभर थांबा, मी ते घेऊन येते, ती म्हणाली. विजया आतल्या खोलीत गेली आणि काही क्षणातच एक मजबूत व लांब दोरी घेऊन परत आली. हे अशा प्रकारचे सर्व साहित्य बरोबर घेऊनच झुंजार फिरत असतो तर? अमीर म्हणाला. जर कुठे तुमच्या सामानाची तपासणी झाली तर मला वाटते तुम्हाला तुरुंगात घालण्यासाठी पोलिसांना अधिक पुराव्याची शोधाशोध करावी लागणार नाही आणि तुमच्याबरोबर माझ्यासारखा जो कुणी असेल त्यालाही तुरुंगात बंद केले जाईल. हे दोरीचे झाले. बोळ्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे काय? जर तुम्ही मला तुमचा रुमाल दिलात तर मी तुम्हाला एक छानदार बोळा करून देते, ती म्हणाली. तुमच्याजवळचे दोन्ही रुमाल द्या. तिने एक व्यवस्थित बोळा तयार केला आणि त्या कैद्याचे नाक जोराने जोराने आवळून तो बोळा त्याच्या तोंडात कोंबला आणि त्याबरोबर त्याचा आवाज ऐकू येईनासा झाला. आमिर तिची ती कारवाई कौतुकाने पाहत होता. माझ्याच्याने हे काही जमले नसते, तो म्हणाला. तुम्ही हे शिकलात कुठे? मला सर्व काही त्यांनीच शिकविले आहे, ती हसून म्हणाली. त्यांना कोणत्याही गोष्टीत यत्किंचितही दोष राहिलेला आवडत नाही आणि ते जे एकदा सांगतात ते ऐकणाऱ्याने आयुष्यभर लक्षात ठेवायला हवे असे त्यांचे म्हणणे असते. आमिर डोके खाजवीत म्हणाला, पण आपल्या हॉटेलाच्या खोलीत एक प्रेत पडले असताना आणि कोचाखाली एक बदमाश दडपलेला असला तर त्याचे काय करायचे हे त्याने तुम्हाला शिकविले आहे काय? कारण आणखी एक आठवडाभर जर तो परत आला नाही तर गुंड्याभाऊचा वाईट वास सर्वत्र पसरेल. आमिरने गुंड्याभाऊ उर्फ स्वामीच्या कपड्यांची अगदी कसून तपासणी केली आणि काही कागदपत्रे मिळवून तो बैठकीच्या खोलीत बसला. आपण जर गुंड्याभाऊ संबंधी काही अधिक माहिती मिळवू शकलो तर त्यामुळे कदाचित आपला काही फायदा होईल, तो विजयाला म्हणाला. विजयने त्या कागदपत्रांकडे पाहिले. गुलाबी आणि सुवासिक कागदांवर लिहिलेली दोन पत्रे होती. ती स्वामीला बंगलोरच्या पत्त्यावर पाठविलेली होती आणि त्या दोन्ही पत्रांत अगदी खासगी मजकूर होता. त्यात सिलोनच्या बँकेत वटविण्यासाठी दिलेला ड्राफ्ट होता. सिंगापूर ते कोलंबोपर्यंतचे एक जहाजाचे जुने तिकीट होते आणि रंगून येथील एका हॉटेलचे बिल होते. या माणसाने अर्ध्या जगाला प्रदक्षिणा घातली आहे असे दिसते. पण त्यामुळे आपला काही फायदा होतो काय? आमिरने विचारले. हे काय आहे? एका गुलाबी पत्राचा लिफाफा उचलीत विजयने विचारले. त्या लिफाफ्यावर पेन्सिलीने लिहिले होते, हॉटेल सुखनिवास, खोली नंबर 12. अरेच्चा, आपण त्याला पाहिले तेव्हा तो याच हॉटेलकडे येत होता असे दिसते. हा एक विलक्षण योगायोग म्हणावा लागेल, विजया म्हणाली. ते मला समजत नाही. तो त्याच्या जवळची वस्तू त्याच ठिकाणी येऊन कुणाच्या तरी स्वाधीन करणार असावा आणि त्याच्यासाठी त्याच्या मालकाने किंवा प्रमुखाने 12 नंबरची खोली आगाऊ राखून ठेवण्याची व्यवस्था केली होती. गोव्यातील पहिल्या प्रतीचे हॉटेल हेच आहे आणि अशाच ठिकाणी कुणीही महान बदमाश आपल्या मुख्य ठाण्यासाठी जागा घेणार. विजयाताई, या कारस्थानातील प्रमुख सूत्रधार आताही जर आपल्या डोक्यावरच बसला असला तर? विजयाही दचकली आणि म्हणाली, तुमचा तर्क जर बरोबर असला तर तो वरच्या मजल्यावर असणे शक्य आहे. मला आणखीही काही आठवले, अमीर म्हणाला. झुंजारचे पत्र मिळाले तेव्हा मी वरच्या मजल्यावरील 12 नंबरची जागाच तुमच्यासाठी घेण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्या जागेच्या पाठीमागल्या बाजूला खाली उतरण्यासाठी शिडीची व्यवस्था आहे. पण 12 दिलेली आहे, वाटल्यास 11 नंबर घ्या असे मला सांगण्यात आले होते. या ठिकाणीच जर बदमाशांनी आपला प्रमुख अड्डा बनविला असला तर कोणत्याही क्षणी आणखी काही गुंड येथे येऊन आणखीही खून करतील. मी त्या शिडीवरून जाते आणि त्या जागेत काय चालले आहे ते पाहते, विजया म्हणाली. अमीरने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. प्रथम ती मनःपूर्वक बोलत होती अशी त्याची कल्पना होती, पण जेव्हा त्याने तिची निश्चयी मुद्रा पाहिली आणि ती कमरेभोवती आपल्या पातळाचा पदर खोवताना त्याला दिसली तेव्हा तो हसला. विजयाताई, खरोखरच तो झुंजार मोठा सुदैवी आहे. पण तुम्हाला ती शिडी चढता येणार नाही, कारण मी ते काम करणार आहे. साफसफाई करणाऱ्या नोकरासाठी आणि प्रसंगी आग लागल्यास तेथे राहणाऱ्यांना सुरक्षित बाहेर पडता यावे यासाठी ती लोखंडी शिडी अगदी थेट वरच्या मजल्यापर्यंत लावण्यात आली होती आणि ती व्यवस्थितपणे हॉटेलच्या भिंतीवरच बसवली होती. अमीर त्या शिडीच्या पायऱ्या चढून पहिल्या मजल्यापर्यंत पोहोचला आणि त्याला तिथली एक खिडकी उघडी असलेली दिसली.
तो त्या खिडकीतून आत शिरला. तेथे कोणी असले आणि आपण पकडले गेलो तर आपण दारुड्याची नक्कल करावयाची असे त्याने ठरविले होते. अमीरने त्या 12 नंबरच्या जागेत प्रवेश केला आणि तो अंधारातून पुढे जात असतानाच त्याच्या छातीवर काहीतरी कठीण वस्तू आदळली. हाताने चाचपडून पाहिल्यानंतर ती उलटी पडलेली खुर्ची आहे हे त्याच्या लक्षात आले. तो उभा राहिला. आता त्याच्या डोळ्याला अंधाराचा सराव झाल्यामुळे त्याला तेथल्या पलंगाची आणि त्यावर अंथरलेल्या चादरीची आकृती दिसत होती. एकाएकी त्याच्या मनात काही विचार आला आणि त्याने सरळ तेथल्या दिव्यांचे बटन दाबले. आणखी 3 मिनिटांनंतर तो विजयला रिपोर्ट देताना म्हणाला, आज रात्री या ठिकाणी जे काही घडले आहे ते अद्याप माझ्या लक्षात आलेले नाही. पण वरच्या खोलीत जो कुणी राहत होता तो अतिशय घाईघाईने ती जागा सोडून गेला आहे. मला इतकी घाई झाली होती की जाताना तो आपला कोटही मागे ठेवून गेला आहे. तो तेथल्या बाथरूममध्ये तर नसेल? विजयने विचारले. नाही. शिवाय त्याच्या जागेचे पुढले दार आतून बंद आहे आणि चावी पलंगाजवळच्या टेबलावर ठेवलेली आहे. शिडीजवळची खिडकी उघडी आहे. विजयाताई, मला अगदीच डोके नाही असे समजू नका. विजया गोंधळूनच तेथल्या एका खुर्चीवर बसली आणि म्हणाली, जर आपण काही हालचाल न करता स्वस्थ बसलो तर कुणीतरी येऊन आपल्यावरच गोळ्या झाडायचा. हे पहा विजयाताई, आपण अनेक बाजूने घेरले गेलो आहोत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीसही तुमच्या आणि आता माझ्याही मागे लागले असणार. तेव्हा अशा परिस्थितीत कोणत्याही क्षणी उपयोग करता येईल असा एक पलायनाचा मार्ग उघडा ठेवायला हवा. यावेळी झुंजारने आपणाला काय सल्ला दिला असता? कोणताही पुरावा मागे राहू देऊ नका असे त्यांनी सांगितले असते. ठीक तर मग अतिशय वाईट असा पुरावा म्हणजे ते बाजूच्या खोलीतील प्रेत आपणाला येथे ठेवता येणार नाही. त्या माणसाला 12 नंबरच्या जागेत जायचे होते हे आपणाला समजले आहे. तेव्हा आपण त्याची ती इच्छा पूर्ण करायला हवी. म्हणजे आपण त्याला त्या वरच्या खोलीत न्यावयाचे? होय. तो ज्या खोलीचे होय, तो ज्या टोळीचे काम करीत होता त्यांनीच यापुढे त्याची जी व्यवस्था करायची असेल ती करावी. आपण आता त्यांनाही काम द्यायला हवे. आणि या दुसऱ्याचे काय? विजयने कोचाखाली दडपण्यात आलेल्या कैद्याकडे बोट दाखवीत विचारले. आपण त्याला बऱ्याच धडपडीने मिळवता येईल अशा प्रकारे एक छोटासा सुरा त्याच्या शेजारी ठेवू. त्याने हवे असले तर स्वतःची सुटका करून घ्यावी आणि येथून निघून जावे. अमीर म्हणाला. तो जरी पकडला गेला तरी आपल्यासंबंधी काही सांगेल असे मला वाटत नाही. तो गुंड्याभाऊचा मित्र नव्हताच आणि तो येथे काय करीत होता असे जर त्याला विचारण्यात आले तर त्यासंबंधी खुलासा करणे त्याला सोपे जाणार नाही. अमीरच्या या योजनेत कुठेही काही दोष दिसत नव्हता. विजयने झोपण्याची खोली तपासली. छोट्या गुंड्याभाऊला जेव्हा अमीरने अलगद उचलले तेव्हा पलंगावर कुठेही रक्ताचा डाग नाही हे पाहून तिचे समाधान झाले. अमीर ते गाठोडे घेऊन बाहेर गेल्यानंतर विजयने त्या खोलीतील सर्व सामान व्यवस्थित लावले आणि त्या ठिकाणी कोणत्याही वस्तूंवर कुणाच्याही बोटांचा ठसा सापडणार नाही अशी सफाई केली. गुंड्याभाऊ जरी अगदीच छोटासा माणूस होता तरी त्या अरुंद शिडीवरून त्याला वर नेताना अमीरला बरीच मेहनत करावी लागली होती. त्याने शिडी चढताना अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती की यापुढे जर कुणा निरुपद्रवी छोट्या माणसावर गुंडांनी हल्ला केला आहे असे दिसले तर त्यांना दुरूनच नमस्कार करून विरुद्ध दिशेने निघून जावयाचे. गुंड्याभाऊला खिडकीतून 12 नंबरच्या जागेत नेल्यानंतर त्याने क्षणभर विचार करून त्या उलटलेल्या खुर्चीजवळच जमिनीवर मोठ्या कलात्मकतेने ठेवले. गुंड्याभाऊवर तो त्या खुर्चीवर बसला असताना हल्ला करण्यात आला आणि तो त्या खुर्चीसहित खाली आदळला. असेच ते दृश्य पाहणाऱ्या कुणाही माणसाला वाटले असते. त्या उलटलेल्या खुर्चीवर कुठेही आपल्या हाताचा ठसा उमटलेला नाही अशी खात्री केल्यानंतर अमीरने ते काम पूर्ण करण्यास मदत केल्याबद्दल ईश्वराचे आभार मानले व नंतर तेथला दिवा मालवून तो हसतच खिडकीतून बाहेर पडला. तो काही पायऱ्या उतरला नाही तोच खालून अंधारातून कुणीतरी घोगऱ्या आवाजात विचारले, कोण आहे? अमीरच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले आणि पोटातून भीतीचा गोळा उठला. तो उरलेल्या पायऱ्या त्वरेने उतरला आणि आवाज बदलण्याचा प्रयत्न करीत म्हणाला, आजची रात्र किती सुंदर आहे. कुणालाही झोप येत नसली तर बाहेर फेरफटका करावा असे वाटेल. तू या हॉटेलाचा रखवालदार असणार. त्याचे ते वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच त्याच्या तोंडावर टॉर्चचा प्रकाश पसरला होता. तो दुसरा माणूस आश्चर्याने म्हणाला, बरोबर सापडला. हाच तो मराठी माणूस ज्याने पुलावर. आता सर्व काही अमीरच्या लक्षात आले होते. त्या माणसाला समोर उभा असलेला पाहताच यापुढे प्रामाणिकपणाची कास धरून आपला निभाव लागणार नाही हे त्याने ओळखले. जर आपण सुळावर चढावे अशी अदृष्टाची इच्छा असली तर तसे घडू दे. आता त्याची नौकाच जाळण्यात आल्यामुळे तो पैलतीराला पोहोचू शकलाच नव्हता. पोहोचू शकतच नव्हता. अमीरने डाव्या हाताचा फटकारा मारून त्या माणसाची टॉर्च उडविली. टॉर्च हवेत उडत असताना त्याला पुलावर त्यानेच बदडलेल्या माणसाचा चेहरा दिसला होता. तो माणूस आपल्या शाबूत असलेल्या एका डोळ्याने पाहत ओरडण्यासाठी तोंड उघडीत होता. अमीरने शरीरातील सर्व ताकदीचा उपयोग करून त्या माणसाच्या पुढे आलेल्या हनुवटीवर जोराचा ठसा मारला आणि वादळामुळे खाली आदळणाऱ्या वृक्षाप्रमाणे त्या माणसाने जमिनीला आलिंगन दिले. अमीरने त्याला उचलून खिडकीतून बैठकीच्या खोलीत नेले. विजयाताई, आता आपण येथून निघायला हवे, अमीर हसत म्हणाला. येथील हवा बिघडली आहे. पण हा कुठे होता? तिने आश्चर्याने विचारले. तो शिडीजवळ माझी वाट पाहत उभा होता, अमीर म्हणाला. आम्ही ज्यांना पुलावरून नदीत फेकले त्यांच्यापैकीच हा एक आहे. काय घडले असावे त्याबद्दल मी तर्क करू शकतो. पोलीस गुंड्याभाऊला पुलावर अडविण्यासाठी दबा धरून बसले होते. त्यावरून त्यांना वरच्या मजल्यावर 12 नंबरमध्ये राहणाऱ्या माणसाचीही माहिती असली पाहिजे.
नदीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यावर जाऊन रिपोर्ट दिला व घाईघाईने कपडे बदलून ते येथे धावले. या माणसाचे कपडे पहा, ते त्याच्या अंगाला किती घट्ट बसले आहेत. त्याने ते दुसऱ्या कुणाकडून तरी उसने घेतले आहेत. आता याचे दोघे जोडीदार बहुधा मॅनेजरबरोबर 12 नंबरच्या खोलीचे दार उघडण्याबाबत चर्चा करीत असणार. तो वरचा माणूस खिडकीतून पळ काढील या भीतीने त्यांनी त्याला तेथे पहाऱ्यावर उभे केले होते. विजया त्या बेशुद्ध पोलिसाकडे पाहत म्हणाली, याला जरी ते कपडे घट्ट होत असले तरी ते तुम्हाला अगदी बरोबर बसतील. अमीरने आपली एक भुवई वर चढवली. त्याने क्षणभरच विचार केला व नंतर तो मिश्किल हास्य करीत म्हणाला, झुंजारनेही हेच सुचविले असते काय? होय, ती मान डोलावीत म्हणाली. मला तरी दुसरा मार्ग दिसत नाही. तर मग मीही तसे करू शकेन, अमीर म्हणाला. तो खाली वाकून त्या पोलिसाच्या अंगावरील गणवेश उतरू लागला. विजयने त्याला मदत केली. अमीरला आपले कपडे बदलायचे नव्हते. त्याने पोलिसाची तुमान आपल्या तुमानीवर चढवली व कोटावर कोट चढविला. विजयने त्याला पोलिसाचे शिरस्त्राण दिले. ते कपडे अमीरच्या अंगावर बरोबर बसतील हा विजयचा तर्क बरोबर ठरला. फक्त अमीर आता जास्त जाडजूड दिसत होता. अमीर पिस्तूल खवलेला कमरपट्टा आवळीत असतानाच टेलिफोनची घंटी वाजू लागली होती. जर झुंजारचा फोन असला तर त्याला सांगा की मी यापुढे कधीच त्याच्याबरोबर बोलणार नाही, अमीर कमरपट्टा व्यवस्थित बसवत म्हणाला. विजया रिसिव्हरमधून बोलत होती. हॅलो, तुम्हीच ना? तुम्ही काय करीत आहात आणि कुठे आहात? हे पहा, चावटपणा करू नका. ते आम्हाला अगदी ताबडतोब समजायला हवे. पोलीस येथे आले आहेत. होय, तेच. तुम्ही आणि अमीरने ज्यांना नदीत फेकले होते तेच. मध्ये बोलू नका. मी काय सांगते ते नीट ऐका. प्रकरण 8 येथे समाप्त. प्रकरण 8 येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.